महाराष्ट्रात पक्षांतर्गत वाद, गटबाजी आणि अचानक बदलणारे राजकीय रंग हे काही नवीन नाहीये. पण गेल्या काही दिवसात पुण्यातून जी हालचाल पाहायला मिळाली ती अगदी क्लासिक पॉलिटिकल थ्रिलरच म्हणा ना. राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये अस्वस्थ असलेल्या नेत्या रुपाली ठोंबरे या राजकीय चर्चेच्या मध्यभागी पोहोचल्या आहेत. पहिल्यांदा वाद, मग राजीनामा, त्यानंतर संकेत देणारे फोटो आणि त्यातच लगेच पद देऊन शांत करण्याचा पक्षाचा प्रयत्न. या सगळ्यातून एकच प्रश्न डोकावतो, रुपाली ठोंबरे यांची पुढची राजकीय दिशा नक्की कोणती? त्या खरोखरच पक्षांतराच्या मार्गावर आहेत का? सविस्तर जाणून घेऊयात या विश्लेषणाच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात Tyach Kay Maharashtra. पुण्यातलं राजकारण मागच्या काही दिवसात एक वेगळीच दिशा घेताना दिसत आहे आणि या संपूर्ण हालचालीच्या केंद्रस्थानी आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातील नेत्या रुपाली पाटील ठोंबरे. बरं, त्यांच्या नाराजीचा उद्रेक काही एका दिवसात झाला नाही. त्याची पायाभरणी झाली होती रुपाली चाकणकर आणि रुपाली ठोंबरे यांच्यातील तीव्र संघर्षातून. बीडमधील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येच्या प्रकरणात न्यायनिवाडा होण्याऐवजी पीडितेच्या चरित्र्यावरच आघात होत असल्याचा आरोप करत ठोंबरे यांनी उघडपणे आवाज उठवला आणि इथूनच वादाचं पहिलं पान सुरू झालं. माझा आवाज दाबला जाईल असा त्यांचा प्रश्न, आणि गरज पडल्यास अन्याय सहन न करणाऱ्यांचा इतिहास जपणारे आहोत आम्ही, हा त्यांचा आक्रमक सूर. या दोन्ही गोष्टींनी पक्षातील अंतर्गत तणाव चव्हाट्यावर आला. या वादाचं पुढचं पान म्हणजे पक्षातील पदांमधून त्यांना एक एक करून बाजूला सारलं गेलं. प्रवक्तेपदाच्या फेरनिवडीत त्यांना स्थान न मिळणं आणि त्यानंतर स्टार प्रचाराच्या यादीतूनही नाव वगळलं जाणं हे दोन्ही मोठे संकेत होते. हे फक्त एक्झिक्युटिव्ह निर्णय नव्हते, हे त्यांच्या राजकीय वजनाला कमी करण्याचे प्रयत्न असल्याचं राजकीय वर्तुळात ठामपणे मानलं जातं. या घडामोडींनंतर चर्चेला उधाण आलं की त्या पक्ष सोडण्याच्या मार्गावर आहेत. त्याचवेळी त्यांच्या राजीनाम्याची चर्चा पसरली. राजीनामा थेट अजित पवारांकडे सुपूर्त केल्याचं सांगितलं जात होतं. त्यामुळे राष्ट्रवादीच्या अजित गटात खळबळ माजणं स्वाभाविक होतं, कारण पुण्यातील महिला नेतृत्वाच्या दृष्टीने त्या एक महत्त्वाचा चेहरा मानल्या जातात. कारण पुण्यातील महिला नेतृत्वाच्या दृष्टीने त्या एक महत्त्वाचा चेहरा बनल्या आहेत. आणि मग आले ते दोन फोटो ज्यांनी राजकारणात जोरदार भूकंप घडवला. रुपाली ठोंबरे यांनी एक दोन हजार पाच सालचा स्वतःचा फोटो पोस्ट केला आणि त्यासोबतच दुसरा शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांचा एकत्रित फोटो. पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं, ऐरे गैरे नथ्थू खैरे शिकवू नये. या एका वाक्याने आणि या दोन फोटोंनी अनेक अर्थ तयार केले. पहिला अर्थ, त्या अजित पवार गटातून बाहेर पडून शरद पवारांच्या गटाकडे झुकत आहेत का? कारण त्यांच्या पोस्टमध्ये शरद पवार केंद्रस्थानी होते. दुसरा अर्थ, त्या शिवसेनेत जाणार का? कारण काही दिवसांपूर्वीच त्यांची श्रीकांत शिंदे यांच्यासोबत भेट झाली होती आणि आजच्या पोस्टमध्ये त्यांनी बाळासाहेबांचा फोटो टाकल्यामुळे शिंदे गटाकडे इशारा केला आहे का असा प्रश्न उभा राहिला.
महाराष्ट्रात भेटी कधीच फक्त भेटी नसतात आणि पोस्टही कधी फोटोपुरत्या नसतात, तर त्यात एक मोठा राजकीय संकेत दडलेला असतो. याच सगळ्या चर्चांच्या धुरळ्यात अचानक आणखी एक वळण आलं. राष्ट्रवादीकडून आलेलं गिफ्ट. पुणे शहराच्या पूर्व विभागाची जम्बो कार्यकारिणी जाहीर झाली आणि त्यात रुपाली ठोंबरे यांना कार्याध्यक्षपद मिळालं. बाहेर पडण्याच्या चर्चेनंतर लगेचच मिळालेलं हे नवीन पद म्हणजे पक्षाच्या मनधरणीचा प्रयत्न असल्याचं सर्वत्र मानलं जात आहे. पण इथेही रुपाली ठोंबरे यांनी शांत बसायचं निवडलं नाही. त्यांनी स्पष्ट केलं की त्यांची ही नियुक्ती सहा महिन्यांपूर्वीच झाली होती. नवीन कार्यकारिणी जाहीर झाल्याने नवीन जबाबदारी असा गैरसमज केला जात आहे. म्हणजेच पक्ष म्हणतो आहे आम्ही त्यांना महत्त्व दिलं आहे, तर त्या म्हणतात हे काही नवीन दिलेलं नाहीये. या दोन विरोधी घटनेवरून एक गोष्ट स्पष्ट होते की नाराजी अजूनही संपलेली नाही. इतक्या वळणानंतर आता प्रश्न असा उभा राहतो की त्या पुढे काय करणार? पुण्यातील महापालिका निवडणुका डोळ्यासमोर येऊन ठेपल्या आहेत. रुपाली ठोंबरे यांच्यासारख्या संभाषणक्षम कार्यकर्त्यांमध्ये नेटवर्क असलेल्या आणि महिला मतदारांमध्ये ओळख असलेल्या नेत्या ही प्रत्येक पक्षासाठी महत्त्वाची संपत्ती असतात. त्या अजित पवार गटात राहिल्या तर त्यांची नाराजी व्यवस्थापित करणं सोपं नसणार. त्या शरद पवार गटात गेल्या तर अजित पवारांच्या गटाला मोठा प्रतिकात्मक धक्का बसेल. त्या शिंदे गटात गेल्या तर शिवसेनेला पुण्यात एक नवा चेहरा मिळेल आणि भाजप शिवसेना समीकरणातही एक नवा बदल दिसेल. म्हणजेच त्यांचा पक्षांतराचा कोणताही निर्णय पुण्यातील आणि काही प्रमाणात राज्यातील राजकीय गणित बदलू शकतो. ही संपूर्ण घटना महाराष्ट्रातील व्यापक राजकीय चित्रातही महत्त्वाची ठरते. अजित पवार गटात नाराजीचं प्रमाण वाढत असल्याची भावना जनतेत निर्माण झाली आहे. शरद पवार गटाला मात्र ही घटना आपला गट जुने मूल्य आणि परंपरा जपणारा आहे हे सिद्ध करण्याची संधी देते आणि शिंदे गटाला पुण्यातील विस्तारासाठी एक तगडा चेहरा मिळू शकतो. रुपाली ठोंबरे या राजकारणात वेळ साधून निर्णय घेणाऱ्या नेत्यांपैकी आहेत. त्यांनी पोस्ट टाकली, भेटी घेतल्या आणि पक्षाने त्यांना दिलेल्या पदाविषयी स्वतःहून स्पष्टीकरण दिलं. हे सगळं पाहिल्यावर स्पष्ट जाणवतं की त्या निर्णय घेण्यापूर्वी वातावरण तपासत आहेत. सर्व पर्याय खुले ठेवून योग्य क्षणी योग्य वळण घेण्याची त्यांची रणनीती सूचक आहे. तर संपूर्ण चित्र पाहिल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते, हा वाद अजून संपलेला नाही. रुपाली ठोंबरे यांच्या पुढच्या पावलातच या संपूर्ण राजकीय नाट्याचा क्लायमॅक्स दडलेला आहे. त्या अजित पवार गटात टिकून राहणार की शरद पवार गटाला हात देणार की मग शिवसेनेत प्रवेश करून पुण्यातलं समीकरणच बदलणार, याचा उलगडा पुढील काही दिवसात होईलच. पण इतकं नक्की आहे की त्यांचा निर्णय केवळ वैयक्तिक नसेल, तो पुण्यातील आणि राज्यातील राजकीय नकाशाला नवा आकार देणारा असेल. त्यामुळे खरी गोष्ट आता सुरू होते. रुपाली ठोंबरे पुढचं पाऊल कुठे टाकतात आणि ते महाराष्ट्राच्या राजकारणाला कुठे घेऊन जातं? तुमच्या मते रुपाली ठोंबरे कोणत्या पक्षात जाण्याची सर्वाधिक शक्यता आहे आणि का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा Tyach Kay Maharashtra.